माघोली डंपर अपघातात सहा जण जखमी तर तीन जणांचा मृत्यू अमरावतीवरून नोकरीसाठी पुण्यात आलेल्या नऊ जणांना पुण्यात डंपरनं चिरडले पुण्यात काम शोधण्यासाठी आले डोक्यावर छत नाही खिशात पैसे नाही त्यामुळे रात्र फुटपाथवर काढण्याचा विचार केला पण भारता वेगानं आलेल्या डंपरने नऊ जणांना चिरडलं यामध्ये तीन चिमुकल्या बाळांचा सा मृत्यू झाला पोलिसांनी तात्काळ चालकाला बेड्या ठोकल्यात त्याची चौकशी सुरू आहे

मग मले मले चवीतून उठलो मग जो उठलो खोट्याने फक्त गेलो खोट्याने जीव सोडून गेला पोरीचं गोरीच्या तोंडातून रक्त लायल्या मायाला पोरात माया मायाला पोर का पुतण्या ते जागेवर काय नावं होती त्यांची वैभव रितेश पवार वैभव ऋतिका रितेश पवार विशाल विनोद पवार जानकी रितेश पवार आलेशा विनोद पवार रोशन शिशांद्र भोसले आलेशा विनोद पवार नजेश निर्वती पवार एवढे कुटुंबात कधीपासून येते रिलेशा विनोद पवार कधीपासून येते अरे आज आज आलो कुठे अमरावती जिल्ह्याहून अमरावती हां आम्ही आहो तालुका नांदगाव नंदाव फुंडेश्वर काम एक राजकाम बांधकाम पुढं मिस्त्री मिस्त्रीच्या खाली हातमजुरी समजा तणपणी राहो कुठं काही राहू का ते बॅटरीचे कामं राहो या कामासाठी कामा आम्ही आलो म्हणजे तिकडं रु हामाले रोजगार भेटत नाही तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते आमची फसल सोयाबीनचे फसल ते दिन आम्ही चाल येत असतो इथं कमावायला मजुर्या नाही भेटत म्हणून इकडे प्रॉपर नाव का हो गा। गावाचं नाव हो तालुका आणि जिल्हा पोस्ट मंगरू जवाडा तालुका हा नांदगाव खंडेश्वर जिल्हांबराव ते किती जण लोक टोटल आले ते काय मे चाळीस लोक कशासाठी आला काम काम भेटते म्हणून आलो बिगारी काम करत होतो आम्ही पहिले चार वर्षपूर्वी आईला इथेच राहलं या इथं इथं इथूनच हे चार वर्ष झाले सर इथून आम्ही कुठं गेलो नाही आणि तो झोपल्याच्या नंतर घेऊन हे तुझं नाव सांगा मी माझं नाव सरून पवार भाव साहेब अतिशय गंभीर असा अपघात झालेला आहे एक डम्पर चालक त्याचा डम्पर मधील माल खाली करून तो परत येत असताना केसन फाट्यावरती त्याला गाडी कंट्रोल झाली नाही आणि मग रस्त्याच्या कडेला फुटपाथ आणि फुटपाथच्या पलीकडे काय ग्राउंड मध्ये झोपलेले लोक आहे यांच्या अंगावरून गाडी गेली याच्यामध्ये तीन लोक मयत झाले आणि सहा लोक जखमी आहेत डम्पर चालकाला पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलं त्याची मेडिकल केली आणि त्याला आता अटक सुद्धा केली खर तर खरच गंभीर अपघात आहे आणि याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास करतो डंपरचालक माहिती समोर बरोबर आहे प्रथमदर्शनी असं वाटतंय याच्याबद्दल जे आम्ही मेडिकल टेस्ट केलेली आहे रिपोर्ट्स आल्यानंतर कन्फर्म कळवलं कोण आहे ते फुटपाथून काय मी हे बाहेरून आले होते नांदगाव या ठिकाणावरून आणि मग ते कालच आले होते आणि त्या दिवशी निवाऱ्यासाठी तिथे फुटपाथून झोपले होते आणि ते सर्व कुटुंबीय होते आणि त्या दरम्यान हा आपली साधारण इतच्या दरम्यान अभ्यास झाला डंपर चालक कोण आहे को डंपर के के का हो तो डंपर आहे त्यांच्यावर काही कारवाई करणार का नाही निश्चितच आता डंपर चालकाविरुद्ध विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे हा ड्रायव्हर आहे साधारण सव्वीस वर्षाचाही आहे आणि तो गेले अनेक दिवस संपत चालवतोय परंतु याच्यामध्ये आणखीन काही नेग्लिजन्स आहे का जो असू शकतो तसा असेल तर पोलीस निश्चित योग्य ती कारवाई करतो सर एकूण फेटल्स किती झाले अपघातांची संख्या वाढते का त्यात जड वाहनांमुळे होणारे अपघात आणि शहरामध्ये दिवसा उजेडी जड वाहनांना परवानगी नसताना त्याची अत्यावश्यक कामं या क्षेत्राखाली होणारी वाहतूक ज्याच्यामुळे अपघात वाढतायत बांधकाम क्षेत्रातील अत्यावश्यक सेवांच्या नावाखाली डॉक्टर्स किंवा कंटेनर्स मोठे मोठे ते शहरांच्या मध्यवर्ती रस्त्यांवरती चालत आहेत त्यातून होणारे अपघात एक संख्या आणि दुसरं नियमानुसार ही परवानगी आहे का साधारण बहात्तर अपघात हे पुण्यामध्ये झालेले परंतु आपल्याला कल्पना असेल की पुण्याला रिंगरोड नसल्यामुळे मेजर जड वाहतूक चालते ती आपल्या बेंगलोर मुंबई बायपास असते याच्याशिवाय शहराच्या मध्यवर्ती एरिया सोडून बाकीच्या एरियामध्ये बंधनं नाहीये पण मध्यवर्ती एरियामध्ये हेवीला बंधनं आहेत त्या ठिकाणी वाहतूक केली जात नाही आपल्याला आता या मध्ये सुद्धा की हा इन्सिडेंट रात्री वाजता घडलेला आहे नाही रात्रीच्या वेळेला सोडून इतर होतात कारण मग मुवमेंटच होऊ शकत नाही तर त्यामुळे हे रिलीफ पुण्यामध्ये रात्रीच्या वेळेला आहे साधारण बहात्तरच्या आसपास अपघात आतापर्यंत झालेले ज्याच्यामध्ये हेवी वाहनांचा समावेश आहे त्याच्यामध्ये पंधरा डम्परचाही समावेश आहे आणि हे सगळे शहराच्या आउटस्कर्ट्स वरती आहेत म्हणजे झालेल्या अपघात पण आउटस्कर्ट वरती आहेत आणि या ठिकाणी परवानगी असलेल्या रस्त्यावरतीच झालेल्या तरी सुद्धा याच्यावरती आणखी काही निर्बंध आणता येतील का या संदर्भामध्ये आम्ही निश्चित विचार करतो मजूर आठ तयार होत आहेत आउटस्कर्ट्स मध्ये अॅक्च्युली ते बेकायद आहेत म्हणजे त्याच्यासाठी काही तिथे रिझर्वेशन नाही आहेत किंवा बाहेरून येणारे हे मजूर अशा पद्धतीनं रस्त्याच्या आजूबाजूला कुठल्याही सुविधा नसताना स्टेशन होतात किंवा राहतात आणि या अशा घटना सुद्धा अनेकदा घडतात किंवा राहतात लॉड ऑर्डर तिथे पाहायला मिळतात अन्न मारामारे असतील पिक पॉकेटिंग असेल किंवा महिलांच्या संदर्भातील घडतात बऱ्याच मध्ये शहराच्या चारही बाजूंना हे असे मजूर अड्डे तयार होताना दिसत आहेत अचानक आणि मग ते पुन्हा म्हणजे अनुभमी तयार ते पण याच्यामध्ये जर बघितलं असेल तर हे अचानक काल काल आलेले लोक होते त्यांना निवारा कुठे मिळाला नाही त्या ठिकाणी राहिले काही लोक त्या ठिकाणी राहतात ही बाब सुद्धा बरोबर आहे परंतु तर याच्यामध्ये त्यांचा काही दोष नाहीये अपघात जो झाला हा फुटपाथ वरती गाडी चढून ते या ठिकाणी झोपले ज्या ठिकाणी झाला हा विषय तर वेगळा आहे परंतु विचार करायला लावण्यासारखा आहे कारण याच्यावरती पोलिसांकडून निर्बंध नाहीये पण याच्यामुळे परिस्थिती निश्चितच धोकादायक निर्माण नाही याच्यावरती बंधनं आहेत आणि या बंधनाच्या अधीन राहूनच तिथे आपण केस so, नाही बरोबर आहे आपण एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला नाही बन ओबेसाठ नॉट अमाऊंटेड टू मर्डर याच्याबरोबरच आपण रॅश ड्रायविंग ड्रंक अँड ड्रायव्हिंग आणि इतर जे जखमी झालेले आहेत त्यांच्यासाठी एकशे पंचवीस हे सेक्शन लावलेले आहेत या व्यतिरिक्त सुद्धा पोलीस तपास करतात की आणखीन काही जर याच्यामध्ये कोणाचा नेक्लिजन दिसून आला तर त्या सर्व सर्वांवरती कारवाई होईल सहा जण इंजुर्ड आहेत आणि तीन जण सेट लोकनायक न्यूज